नमस्कार, राम राम, जय शिवराय मंडळी. मंडळी, आजचा आपला विषय आहे सोयाबीन पिकावर जो येलो मोझेक येतो तो कुठल्या औषधींनी कंट्रोल होतो, तर या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जो आपल्या पाठीमागे जे पाहता हे आपल्या सोयाबीन आलेला येलो मोझेक आहे. हा येलो मोझेक फक्त एक असा थिगळभर होता, म्हणजे सांगायला गेलं तर असा थिगळभर याच्यात हा येलो मोझेक होता. त्याच वेळेस आपण प्राथमिक उपचार म्हणून काळजी करून लगेच एक फवारणी घेतली. ती फवारणी चांगल्या कृषी तज्ज्ञाकडून घेतली होती. त्याकरिता आपण UPL कंपनीचं सेकिटो नावाचं औषध वापरलं होतं. त्या औषधीमध्ये कंटेन आहे ॲसिटॅमाप्रेट 20% व क्लोरेंट्रेनिपॉल 20% असं दोनच कॉम्बाईन औषध होतं. आणि त्यासोबत हारू नावाचं जे बुरशीनाशक आहे ते आपण घेतलेलं होतं आणि सोबत एक 0.34 खत घेतलं होतं. या तिघांची आपण फवारणी काढली होती. त्यानंतर 5 दिवस जाताना आपल्याला निघून गेले. त्यानंतर आपल्या सोयाबीनवर आपल्याला त्याचा फार काहीसा असर होताना दिसला नाही. त्याच्यानंतर मी लगेचच दुसऱ्या एका कृषीतज्ञाला मार्गदर्शन करता फोन केला. त्यांनी सांगितलं, वास्तविक पाहिलं तर त्यांचा काही असा उद्देश नव्हता की बा यांचं नुकसान व्हावं किंवा यांचं पीक दुरुस्त नाही व्हावं. पण त्यांना जेव्हा कॉल केला तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की भाऊ, तू सिजंटा कंपनीचं चांगलं प्रोडक्ट आहे, तू ते फवार. त्यांनी सिजंटा कंपनीचं पोलोझॅप आणि कॉन्टिस हे औषध फवारणीकरता सांगितलं. आणि त्याच्या 5 दिवसानंतर म्हणजेच सेकेटूचं जे औषध फवारल्यानंतर 5 दिवसांनी मी लगेच पोलोझॅप व कॉन्टिस जे मायक्रोन्यूट्रन किंवा काय म्हणणार त्याला टॉनिक म्हणा, ते त्याच्यासोबत आपण फवारणी केली व ते फवारणी केल्यानंतर देखील आपल्या सोयाबीनवर काही कुठलाही आपल्याला दुरुस्ती दिसली नाही. उलट याचा प्रसार जास्त होताना आपल्याला दिसतोय. म्हणून जो मला आलेला अनुभव आहे तो सर्व शेतकऱ्यांना मी एवढाच सांगतो की मित्र, आपल्या वावरात जर 2, 4, 5 झाडं जर येलो मोझॅकचे दिसत असतील तर आपण लवकरात लवकर ते झाडं उपटावे आणि शेताच्या बाहेर फेकून द्यावे. कारण ते झाडं जर आपण शेताच्या बाहेर फेकले तरच आपलं येलो मोझॅकचं आपल्याला नियंत्रण करता येते. त्याच्या व्यतिरिक्त येलो मोझॅकचं नियंत्रण करण्यासाठी कुठलंही औषध आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध नाही. कारण वास्तविक पाहिलं तर ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं त्यांचा असा हेतू नव्हता की बा यांचं औषधी विक्री व्हावी किंवा यांचं नुकसान व्हावं, असा त्याचा हेतू मुळीच नव्हता. कारण येलो मोझॅक हा विषाणूजन्य एक रोग आहे जो सोयाबीनवर येतो आणि याचा प्रचार प्रसार जो होतो तो पांढऱ्या माशीमुळे होतो. त्यांनी आपल्याला पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठीच औषध सांगितलं होतं, पण आपली पांढरी माशी कंट्रोल केल्यावर देखील हा येलो मोझॅक आपल्या कंट्रोलमध्ये आलेला नाही. म्हणून सर्व शेतकऱ्यांना सांगतो, आपली आर्थिक नुकसान जर करायचं नसेल तर शेतकऱ्यांनी येलो मोझॅकसाठी कुठलंही औषध उपलब्ध आहे असं म्हणत असतील तर त्याच्यावर भरोसा ठेवू नये. त्याच्यावर एकमेव उपाय, आपल्या शेतामध्ये जर 2, 4, 5, 10 झाडं दिसली तर त्याला सर्वात पहिले उपटून शेताच्या बाहेर टाकावे, हाच एक उपाय मला तरी माझ्या अनुभवातून दिसतो. कारण आणि मी देखील या येलो मोझॅकला बळी पडण्याचं कारण असं आहे की मी 10 जूनची माझी सोयाबीनची लागवड होती, कारण ही पाण्याची सोयाबीन लागवड केली होती. याकरिता मी ना जे फुले संगम जे वाण निवडलं होतं, या फुले संगम वाणावरती जे येलो मोझॅकचा अटॅक आहे हा सर्वात जास्त आहे असं मी माझ्या गावात जेमतेम सोयाबीनवरची पाहणी केल्यानंतर मला समजलं. पण लवकर सोयाबीनची लागवड केल्यानंतर अर्ली व्हेरायटी पेरू शकत नव्हतो. अर्ली जर पेरली असती तर त्यामुळे ते सोयाबीन लवकर तयार झालं असतं आणि पाणी पावसाळ्यात तडाख्यात सापडलं असतं. त्याचकरिता ही फुले संगम मी व्हेरायटी निवडली होती, पण फुले संगमने आपल्याला चंदनच लावलं असं म्हणावं लागेल. तर मित्रांनो, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. तरी आपण आपल्या अनुभवाने किंवा आपल्या विचाराने शेती करावी आणि आपले आर्थिक नुकसान वाचवावं. धन्यवाद. जय जवान, जय किसान.